बोला सर कोणी मद्यपान करून गाडी चालून स्वतःचा व इतरांचा जीव धोक्यात टाकू नये व कारवाई समोर जाण्याची वेळ कुणावर येऊ नये यासाठी काळजी घेणे गरजेचे आणि पालकांना पण सूचना आवाहन अल्पवयीन जर मुलगा असला तर पालकांवर काल कारवाई होणार आहे बिलकुल अल्पवयीन मुला मुलगाजवळ जर गाडी सापडली तरीसुद्धा पालकांवर कारवाई होते जर विदाउट लायसनची कारवाई मुलावर होते आणि पालकांवर आदेशाने शहरामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हचा आज ड्राईव्ह घेण्यात आला त्याच्यामध्ये शहरामध्ये तीन ठिकाणी म्हणजे गोदावरी टी पॉइंट एअरपोर्ट एअरपोर्ट रोड आणि त्याच्यानंतर दौलताबाद रोड या तीन ठिकाणी घेण्यात आला साधारणतः वीसपेक्षा पेक्षा जास्त लोकांवरती कारवाई करण्यात आली चेकिंगमध्ये या रस्त्याने जाणार आहे रात्रीच्या वेळेच्या सर्व गाड्या आम्ही चेकिंग केलेल्या आहेत आणि वीसपेक्षा जास्त कारवाई झालेली आहे हे पूर्ण मध्य म्हणजे ड्रिंक ड्रिंक, ड्रिंक केलेलेच आढळले तर बरोबर आता हे यांच्या गाड्या जमा करणार मग आता रिटर्न वगैरे हो का कागदपत्र अशा आणि हो वगैरे काय करणार कोर्टमध्ये केस पाठवल्यानंतर आता गाड्या जमा करणार तुम्ही बरोबर त्याच्यानंतर मग परत कसं पुरवठ अठरा तारखेला कोर्टात पाठवायचं कोर्ट दहा दहा दोन हजारापासून ती, तीन तीन हजारापासून दहा हजारापर्यंत दंड करतायत कोर्टाला आहे त्याप्रमाणे आता हे हे जे पालक वगैरे यांचे यांना काय सूचना करणार हे केसेस वगैरे असे चालू राहणार या संदर्भातल्या ड्रिंक अँड ड्राईव्हच्या या ठिकाणी किंवा शहरात वेगवेगळ्या पॉईंटच्या ठिकाणी नेहमी कारवाई केली जाईल आणि या संदर्भातली लोकांमध्ये जनजागृती केली जाईल धनंजय पाटील ट्रॅफिक नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका धन्यवाद